नमस्कार मैत्रिणींनो, आरी वर्क बाय वैष्णवी या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण जाणून घेऊया आरी वर्कमध्ये कोणकोणते साहित्य वापरले जाते. सगळ्यात प्रथम आपल्याला हे स्टँड लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपण रिंग अडकू शकतो. हे स्टँड 18 इंचाचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही रिंग लागणार आहे, ही पण 18 इंचाची आहे. या रिंगमध्ये तुम्हाला 5 इंच ते 18 इंचापर्यंत रिंग मिळते. आपल्याला शक्यतो 18 इंचाची रिंग घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊजचे स्लीव्स हे व्यवस्थित बसतात इथे आणि वर्क करायलाही सोपे जाते. यानंतर आपल्याला कॉटनचा कपडा लागणार आहे. शक्यतो तुम्ही कॉटनचाच आधी कापड वापरा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे या नीडल्स, 3 नीडल्स आहे. ही उडनची नीडल्स आहे, ही बीड्सची नीडल आहे आणि ही थ्रेडची नीडल आहे. या तीनही नीडल तुम्हाला लागणार आहे. ही उडनची नीडल जरदोशीसाठी यूज करतात. ही नीडल 23.45 mm आहे. ही नीडल 23.045 mm ही नीडल आपण बीडसाठी यूज करणार आहोत. ही नीडल 14.05 mm ही नीडल आपण थ्रेडसाठी यूज करणार आहोत. या तीनही नीडल आपण यूज करणार आहोत. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जरीचा थ्रेड, हा जरी दोरा आणि नंतर हा कॉटनचा दोरा, हा आपल्याला बीटसाठी यूज होतो. नंतर सिल्क थ्रेड, याच्यामध्ये वेगवेगळे कलरही आहे आपल्याकडे, याच्यामध्ये वेगवेगळे कलर मिळतात. नंतर आपल्याला लागणार आहे जरदोशी. नंतर आपल्याला लागणार आहे कट बीट्स. नंतर आपल्याला लागणार आहे प्लॅस्टिकचे 3 mmचे बीट्स. नंतर आपल्याला लागणार आहे गहूमणी म्हणजे ड्रॉप शेप, हे आहे 5 mm बीट प्लॅस्टिकचे. नंतर आपल्याला लागणार आहे शुगर बीट्स, हे आरी वर्कसाठी खूप महत्त्वाचे आहे.
नंतर आपल्याला लागणार आहे उलनचा दोरा. उलन किंवा याला डोली दोराही म्हणतात. नंतर आपल्याला लागणार आहे फॅब्रिक ग्लू. हे आपल्याला स्टोन चिटकवण्यासाठी उपयोगी पडतं. नंतर आपल्याला लागणार आहे फिक्सिंग स्टोन. हे स्टोन पण खूप छान दिसतात ब्लाऊजला लावल्यावर आरी वर्कमध्ये. नंतर आपल्याला लागणार आहे लक्ष्मी कॉईन आणि मिरर. लक्ष्मी कॉईन यासाठी जे आपण देवीचे पॅच वर्क करतो त्याच्यासाठी हे लक्ष्मी कॉईन लागतात आणि हे मिरर मिरर वर्कसाठी. नंतर हे आहेत मोती, जे आपण देवीच्या कानातले करतो म्हणजे कुड्या, त्याच्यासाठी हे मोती वापरतात. याची साईज आहे 2 mm. नंतर आपल्याला लागणार आहे ग्लास पेन्सिल आणि कटर, मार्क करण्यासाठी पेन्सिल.